नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज जुन्नर तालुक्यातील सर्व होमगार्ड कर्मचाऱ्यांना निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे एक दिवसीय प्रशिक्षण देण्यात आलं. हे प्रशिक्षण जिल्हा समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या अध्यक्षतेखाली सर्व तालुका समादेशक प्रभारी अधिकारी यांना प्रशिक्षण देण्यात आलं. तसेच आज त्या आधारे दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तालुका समनिर्देशक मुराद अब्बास सय्यद व त्यांचे प्रतिनिधी एम टी सय्यद तसेच जुन्नर पोलीस स्टेशनचे पी आय अवचर, त्याचबरोबर तहसीलदार कार्यालयाचे प्रतिनिधी स्वप्नील दप्तरे या अधिकाऱ्यांनी तालुक्यातील सर्व महिला पुरुष होमगार्ड जवानांना प्रशिक्षण दिले. यात आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुका तसेच आचारसंहिता संदर्भात प्रशिक्षण त्याचबरोबर मार्गदर्शन देण्यात आले. यामध्ये होमगार्ड जवानांना फिरते पथक, स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम, मतदान केंद्र बंदोबस्त, परिसर बंदोबस्त, झोनल मॅजिस्ट्रेट सोबत बंदोबस्त, सेक्टर पेट्रोलिंग बंदोबस्त, पेट्रोलिंग, मतमोजणी केंद्रावर बंदोबस्त, स्ट्रॉंग रूम बंदोबस्त, पोलीस स्टेशन राखीव बंदोबस्त, विजयी मिरवणूक बंदोबस्त, अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या बंदोबस्त यावर प्रशिक्षण व मार्गदर्शन करण्यात आले. बातमी संकलन आणि सय्यद, कार्यकारी संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.